लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. महामार्गावर कंटेनर पलटी झाल्याने चालक जखमी होऊन वाहतुकीस अडचण निर्माण झाली आहे. सकाळी दहा वाजेच्या सुमारास धूळे सूरत राष्ट्रीय महामार्गावरील गंगापूर गावाच्या शिवारात वळणावर हैदराबादहून सुरत येथे जाणारा कंटेनर क्रमांक के ए त्रेसष्ट त्रेसष्ट पंच्याण्णव वरील चालक भरधाव वेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून जात असताना मध्य रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून जात असताना मध्य रस्त्यावर पलटी झाला. कंटेनरवरील चालक वासुदेव धोली, राहणार भिलवाडा, राजस्थान, हा कॅबिनमध्ये अडकल्याने त्याला गावकऱ्यांच्या मदतीने बाहेर काढून जखमी अवस्थेत विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तसेच कंटेनर हा मध्य रस्त्यावर पलटी झाल्याने महामार्गावर दुतर्फा वाहनाची कोंडी निर्माण झाली. यासाठी महामार्ग पोलिसांनी आता लक्ष देणे गरजेचे आहे. या महामार्गावर चौपदरीकरण रस्त्यावरचे काम ठिकठिकाणी अपूर्ण अवस्थेत असल्याने दररोज अपघाताला खुले निमंत्रण मिळत आहे. तरी पण महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी दुर्लक्ष करत आहेत, तर महामार्गाचा वाली कोण असा प्रश्न जनतेला पडलाय.